आणि अ, अ, खूपच एंटरटेनिंग आणि इंटरेस्टिंग नाटक आहे. सस्पेन्स आहे याच्यामध्ये, विनोदी पद्धतीने थोडंसं हलक्या फुलक्या गोष्टी पण आहेत आणि फॅमिली ड्रामा आहे.
काय बोलताय?
So
Objection upheld. Carry.
तर धांडे पाटील, हम्म, तुम्ही मगाशी म्हणालात की गंगा करंदीकर हिला तुम्ही पाहिलेलं नाही, पण आता इथे कोणीतरी कोर्टात माझ्या नावाने गंगा म्हणून किंचाळल्यावर तुमचा विश्वास बसला की मीच ती गंगा आहे म्हणून, आणि कोर्टानेही ते मान्य करावं अशा गैरसमजात आहात तुम्ही.
बोला. हा, कोर्ट काय मान्य करेल काय मान्य नाही करेल त्याचा तुमचा काय अधिकार आहे नाही का?
तेही आहेच. हरकत नाही, मी तुम्हाला प्रश्न विचारते. अं, मला सांगा, अमिताभ बच्चन साहेबांना तुम्ही प्रत्यक्ष पाहिलंय का?
बच्चन साहेबांना आणि प्रत्यक्ष कसं शक्य आहे? अहो ते मुंबईत, आम्ही कोल्हापुरात.
हम्म.
हा, आता ते अशोक सराफांनी लक्ष्मीकांत बेर्डे यांना पाहिलंय बरं का. हा, आणि मग काय?
क्या बात है, क्या बात. आणि
कलाविहार पुणे या संस्थेचं गंगा यमुना सरस्वती हे राजन मोहाडीकर लिखित नाटक मी आता करतोय. या नाटकाचं दिग्दर्शन, संगीत, नेपथ्य, वेशभूषा हे माझं आहे. प्रकाश योजना शीतल तळपदेची आहे. तर तेवढंच मी का बाजूला ठेवलं, तर हा कोर्टरूम ड्रामा आहे आणि विविध केसेस ह्याच्यामध्ये एकाच गोष्टीमध्ये गुंफलेल्या आहेत, एका कॅरेक्टरमध्ये त्या गुंफलेल्या आहेत आणि त्याचा शोध ही दुसरी कॅरेक्टर घेत असते. त्याच्यातून त्या कोर्ट कचेऱ्या, तो ड्रामा हा सगळा उभा राहतो. आणि हे नाटक याची संकल्पना माझी आणि मी मोहाडीकरांना ते जेव्हा ते ऐकवले तेव्हा त्याने एका मिनिटात सांगितलं की अरे खूप इंटरेस्टिंग विषय आहे, हे मी लिहितो. तर मी त्यांना ते सगळं दिलं. त्याच्यानंतर त्यांनी रिसर्च केला, कोर्ट कचेऱ्या कशा चालतात, कायदेशीर त्यांना माहितीच होतं बरंचसं, पण त्यांनी ह्या अनुषंगाने सगळे कलमं हे ते वकिलांशी बोलून हे सर्व त्याने शोधलं आणि एक महिना दीड महिन्यामध्ये ते नाटक त्यांची संहिता त्यांची तयार झाली. मग कास्टिंग आलं, त्याच्यामध्ये कोणाला घ्यायचं काय घ्यायचं हा विषय झाला, पण तो चॉईस आम्हाला राहिलाच नाही. ज्या लोकांची नावं आम्ही ठरवली त्यातलं एकही पात्र ह्याच्यामध्ये आत्ता काम करत नाही आहे. ह्याचं कारण कसं असतं की एखादं स्क्रिप्ट एकदम सोपं असतं, त्याचे पॅटर्न्स फॉर्म्युले हे ठरलेले असतात, त्यामुळे वाचल्याबरोबर अरे हां ह्याचं हे हे होऊ शकतं, हा पॅटर्न ह्याचा हे, ह्या पॅटर्नचं सक्सेसफुल गोष्टी ह्या ह्या आहेत, हे ह्याच्यात होऊ शकतं. तसं ह्या नाटकामध्ये थोडंसं जाणवलं, पण नंतर बऱ्याच लोकांच्या लक्षात आलं की ह्याच्यात म्हणजे खूप काही करण्यासारखं आहे आणि ते जर फसलं तर आपण पण फसू, अशी कदाचित भीती त्या लोकांना वाटली असेल. पण मला एक वेगळाच कॉन्फिडन्स होता. मी अशा पद्धतीच्या जॉनरचं नाटक गांधी विरुद्ध सावरकर नावाचं केलं होतं, पण त्यातलं कोर्ट जे होतं ते चौकशी होतं, कमिशन बसवलं जातं एका अधिकाऱ्यावर आणि ती त्या पद्धतीची चौकशी होती. पण ही जे कोर्ट आहे हे कायद्याच्या चौकटीतलं कोर्ट आहे, काय ॲक्च्युली डिस्ट्रिक्ट कोर्ट आहे आणि त्याचा आम्ही रिसर्च करून वेगवेगळ्या केसेस या डिस्ट्रिक्ट कोर्टात आणलेल्या आहेत आणि ते एका जजच्या अंडर त्याच्या केसेस सुरू असतात.
आता ते अशोक सराफांनी लक्ष्मीकांत बेर्डे यांना पाहिलंय बरं का. हा, आणि मग काय आयला यांचं पुन्हा तेच राव.
क्या बात है, क्या बात. आणि धर्मेंद्र ना? मग समजा इथे मी जोर जोरात किंचाळून म्हटलं की हे तुमचे एरंडे साहेब नाहीच आहेत, हे तर अमिताभ बच्चन आहेत, तर मग कोर्टाने ते खरं समजायचं का? हे
नाही, हे हे आपले एरंडे साहेबच आहेत. हे जर बच्चन साहेब असते तर हाईच साला असं केलं असतं केवढी मजा.
नमस्कार, मी rasika vengurlekar. गंगा यमुना सरस्वती या नाटकात मी सध्या काम करते आणि हे नाटक एक मेला रामकृष्ण मोरे सभागृहात आमचा शुभारंभाचा प्रयोग आहे आणि मुंबईतला शुभारंभाचा प्रयोग आहे यशवंतराव नाट्यगृहात दुपारी चार वाजता. तर आपल्या सगळ्यांना मला विनंती करायची आहे की नक्की या. राजन मोहाडीकर याचे लेखक आहेत, पुरुषोत्तम बेर्डे सरांनी हे दिग्दर्शित केलेलं नाटक आहे आणि मी सहा वर्षानंतर पुन्हा एकदा रंगभूमीवर हे नाटक घेऊन तुमच्या भेटीला येते. माझ्याबरोबर तेरा कलाकारांची आमची टीम आहे आणि एक छान नाट्यानुभव देण्यासाठी आम्ही खूप तयारी केली आहे, खूप मेहनत घेतली आहे आणि मला खात्री वाटते की तुम्हाला हे नाटक नक्की आवडेल. तुम्हाला तुम्ही घरी त्यातून काहीतरी घेऊन जाल आणि खूपच एंटरटेनिंग आणि इंटरेस्टिंग नाटक आहे. सस्पेन्स आहे याच्यामध्ये, विनोदी पद्धतीने थोडंसं हलक्या फुलक्या गोष्टी पण आहेत आणि फॅमिली ड्रामा आहे. सो हा courtroom drama, specially courtroom drama बऱ्याच वर्षांनी रंगभूमीवर येतो आहे. तर गंगा यमुना सरस्वती हे आमचं नाटक घेऊन आम्ही तुमच्या भेटीला येतो आहे. तुम्ही आम्हाला भेटायला नक्की या. माझ्या मागे या रिकाम्या खुर्च्या दिसत आहेत, तर त्या लवकरात लवकर भरो आणि आम्हाला आम्ही जसं तुम्हाला नाट्यानुभव देऊ तसं तुम्ही आम्हाला तुमचा प्रेक्षकानुभव द्या आणि त्यासाठी नक्की या. Thank you.
तुम्ही आलात तेव्हाच पाहिलं.
म्हणजे तुम्ही मला पाहिलंय, तुम्ही गंगा करंदीकरला पाहिलेलंच नाहीये.
नाही पाहिलं.
आ मोठ्याने बोला.
नाही पाहिलं.
मग धांडे पाटील इथे कोर्टात सगळ्यांसमोर ठामपणे तुम्ही कसं काय सांगू शकता की मीच ती गंगा करंदीकर आहे म्हणून?
नाही ना सांगू शकत. कसं सांगू शकतो?
That's all, your honour, no more question.
हे बघा, हे परत यांनी असं
चालू आहे.
काय काय हो, थंडी पडली, काय चाललंय?
नमस्कार, मी Sunil Jadhav. मी पुरू बेर्डे यांनी दिग्दर्शित केलेलं नाटक गंगा यमुना सरस्वती यात सरकारी वकिलाची भूमिका करतो आहे. या नाटकाचा एक्सपिरियन्स म्हणाल तर खूपच थ्रिलिंग आहे, कारण ही अशी भूमिका यापूर्वी मी केली नाही. तुम्ही मला इन्स्पेक्टरच्याच भूमिकेत <laughs> जास्त करून पाहिलं असेल. मी वकिलाची भूमिका दुसऱ्यांदा करतो. याआधी कोर्ट मार्शल म्हणजे पोएटिक जस्टिस नावाच्या नाटकात मी केलं होतं, पण तो मिलिटरीतला होता आणि हा सरकारी वकील आहे. तर ही भूमिका करताना खूप आनंद मिळतो आहे मला, एक वेगळं काम करायला मिळतं आहे आणि पुरुषोत्तम बेर्डेंसारख्या दिग्दर्शकाच्या हाताखाली काम करायला मिळतं आहे, जे खूप सिनियर आणि खूप अनुभवी असे दिग्दर्शक आहेत आणि खूप मोकळेपणानं आम्हाला काम करायला देतात. याचा खूपच मी मगाशी सांगितलं, खूप खूप चांगला एक्सपिरियन्स आहे. चांगले कलाकार आहेत, सहकलाकार म्हणजे खूपच चांगले आहेत, खूप चांगली टीम आहे आमची. रसिकाही खूप आम्हाला कोऑपरेट करते. बाळधुरींसारखे एक ज्येष्ठ नट इथे आहेत, त्यांच्याही अनुभवाचा आम्हाला फायदा होतो आहे.
नमस्कार, मी दुर्गेश आकेरकर. गेली अनेक वर्ष मी ह्या क्षेत्रात काम करतो. हे माझं विसावं व्यावसायिक नाटक आहे आणि पुरुषोत्तम बेर्डे सरांबरोबर काम करताना खरंच खूप मजा येते. त्यांचा प्रदीर्घ अनुभव आणि त्या अनुभवातनं आम्हाला जे काही शिकायला मिळते ते सांगण्यामध्ये हेच नाही आहे की, कारण ते एक वेगळी स्कूल आहे आणि प्रत्येक दिग्दर्शकाची एक वेगळी स्कूल असते, जशी त्यांची एक वेगळी स्कूल आहे आणि त्यातनं आम्ही जे काही शिकतो आहे आत्ता ते अविस्मरणीयच असं आहे. त्याचबरोबर आमच्या इथे ज्येष्ठ कलाकार आमचे bal dhuri सर, म्हणजे त्यांच्याकडनं तर त्यांना तर हॅट्सऑफच आहेत. ह्या वयामध्ये एवढी एनर्जी की त्यांच्याकडे बघून आम्ही थकलेलो असलो तरी आमचा थकवा जातो, एवढी एनर्जी त्यांच्याकडे ह्या वयात आहे. नाटकाचं म्हणाल तर ह्या नाटकामध्ये मी रणजित देशमुख हे पात्र साकारतो आहे. एक वेगळं पात्र साकारायला मिळतं आहे. म्हणजे जसं ह्याचं दुःख आहे तसं ते माझंही दुःख आहे की आम्ही आत्तापर्यंत इन्स्पेक्टरचीच भूमिका करत आलो, पण आता आम्ही त्या न करता आम्ही वेगवेगळ्या भूमिका करतो आणि मग वेगवेगळ्या भूमिकेमध्ये आम्हाला सगळे दिग्दर्शक आणि कलाकार हे स्वीकारतायत, हेही आम्हाला आनंददायी आहे.
मी छोटंसं ह्यांनी जे स्टेटमेंट केलं त्याच्या पुढे जाऊन सांगतो की आम्ही जशी इन्स्पेक्टरची भूमिका केली आणि लोकां कलाकारांनी आणि दिग्दर्शकांनी आम्हाला वेगळ्या भूमिकेत घेतलं, तसं प्रेक्षकही आम्हाला स्वीकारतील अशी आम्हाला आशा आहे.
ना आत्तापर्यंत आम्हाला आता आम्ही भूमिका इन्स्पेक्टरची करणं सोडल्यानंतर आम्हाला वेगवेगळ्या भूमिकेत स्वीकारलेलंच आहे आणि यापुढे ते इन्स्पेक्टर न भूमिकेत न स्वीकारता अनेक भूमिकेतच स्वीकारतील अशी आम्हाला खात्री आहे.
अ, नमस्कार, माझं नाव संदेश आहिरे. अ, जशी यांनी इन्स्पेक्टरची भूमिका सोडली तशी ती मला मिळाली आणि या नाटकात मी इन्स्पेक्टर धोंडे पाटील हे कॅरेक्टर करतो. हा भ्रष्ट अधिकारी आहे, भ्रष्ट पोलीस अधिकारी आहे. मजा येते नाटकात काम करत असताना. गेले अ, काही दिवस आम्ही तालमी करत आहोत आणि अ, आपले पुरु सर यांच्याबरोबरचं हे माझं दुसरं नाटक आहे. आधीचा एक्सपिरियन्स फार मोठा आहे, त्यापेक्षा त्यापेक्षा ह्या ह्या दोन नाटकांमध्ये सरांबरोबर काम करताना जो अनुभव आला, त्यांच्याकडनं शिकायला शिकायला जे काही मिळालं, मुळात ते उत्तम वादक आहेत, उत्तम गायक आहेत. प्रत्येक कलेचा त्यांना पूर्ण मान आहे, पूर्ण सन्मान आहे. इवन त्यांना कुठली कला येत नाही, कुठल्या कलेत ते अवगत नाही, असं कुठलीच कला नाही आहे.
नमस्कार, माझं नाव श्लोक महेश राणे. गंगा यमुना सरस्वती या नाटकातून पुन्हा एकदा रंगभूमीवर काम करायची संधी मला मिळते. पुरुषोत्तम बेर्डे सरांसारख्या इतक्या मोठ्या दिग्दर्शकासोबत काम करणं हे कलाकार म्हणून मला मी स्वतःचं भाग्य समजतो की इतक्या मोठ्या दिग्दर्शकासोबत मला काम करायला मिळते. ह्याआधी शाळेच्या सांस्कृतिक कार्यक्रमांमधून मी नाटकं, स्किट्स हे सगळं करत, कॉलेजच्या एकांकिका यांमधून मी या इंडस्ट्रीमध्ये पदार्पण केलं. मग टी व्ही सिरियल छत्तीस गुणी जोडी झी मराठी वाहिनीवर, तिथे माझी पहिली सिरियल आली. त्यानंतर बऱ्याच कालावधीनंतर मला ही संधी मिळाली, सरांना असिस्ट करायची संधी मिळाली आणि इतक्या टॅलेंटेड सहकलाकारांसोबत काम करायची संधी मला मिळाली. हे मी स्वतःचं भाग्य समजतो. आणि मला असं या चार महिन्यात कधीच असं वाटलं नाही की मी पहिल्यांदा काम करतो आहे. इतकं त्यांनी मला आपलंसं केलं सर्वांनीच. आणि मी मुंबई पुण्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील रसिक प्रेक्षकांना विनंती करतो की आमच्या या नाटकाला, गंगा यमुना सरस्वती या नाटकाला भरपूर प्रतिसाद द्या आणि जिकडे जिकडे या नाटकाचे प्रयोग लागतील ते तुम्ही हाऊसफुल करा. आणि आम्हाला प्रेक्षकांच्या टाळ्यांची प्रत्येक कलाकाराला भोग असतेच, तसंच संपूर्ण महाराष्ट्रातील प्रेक्षकांना मी विनंती करतो, आमच्या टीमतर्फे मी त्यांना आमंत्रण देतो की आमच्या नाटकाला नक्की या आणि हाऊसफुलचे बोर्ड पुन्हा एकदा लागू दे. धन्यवाद.
My lord, या केसमधले माझे पहिले साक्षीदार आहेत कोल्हापूरचे फौजदार धांडे पाटील.
Okay, proceed.
फौजदार धांडे पाटील हाजीर हो.
देवा शपथ खरं बोलेल, खोटंच बोलणार नाही. अरे आयुष्यात आपण कधी खोटं बोललोच नाही, आता नव्याने काय देत नाही का? <laughs> हा काय
बर धांडे पाटील, मला सांगा, तुम्ही आरोपीला ओळखता का?
यांना हो यांना कोण ओळखत नाही? हा, या वकिली बाईले उस्ताद आहेत. हा, यांनीच तर पालघरच्या केसमध्ये तुमच्यावर बाजू उलटवली की. आणि भुईंजला पण ह्याच होत्या ना ॲडव्होकेट बाई कावेरी आंबेगावकर.
अहो, आपण कोल्हापूरच्या देवस्थानच्या केसबद्दल बोलतो ना, त्याबद्दल बोला ना.
अहो, त्याबद्दल काय, ह्याच आहेत त्या, शंभर टक्के ह्याच आहेत.
That's all your honour.
हा.
नमस्कार, मी प्रभाकर वर्तक. मी जवळपास चाळीस वर्ष कोल्हापूरमध्ये होतो आणि गेली पस्तीस वर्ष तरी प्रायोगिक रंगभूमीवर किंवा समांतर रंगभूमीवर दिग्दर्शक, अभिनेता या दोन्ही माध्यमातून कार्यरत आहे. त्यानंतर गेल्या काही वर्षांमध्ये दूरदर्शन मालिका किंवा चित्रपट मराठी, हिंदी दोन्ही केलं आणि व्यावसायिक रंगभूमीवर मात्र पहिल्यांदाच काम करतोय आणि त्यामुळे मी खूप उत्सुक आहे. आणि व्यावसायिक रंगभूमीवर काम करत असताना हमखास यशस्वी नाटकांची परंपरा देणारे दिग्दर्शक आणि अत्यंत कल्पक असे रंगकर्मी पुरुषोत्तम बेर्डे यांच्या दिग्दर्शनाखाली गंगा यमुना सरस्वती या अत्यंत महत्त्वाच्या आणि एका वेगळ्या विषयावरच्या नाटकामध्ये काम करण्याची मला संधी मिळते, याचा मला अतिशय आनंद आहे.
Your honour,
तुम्हाला साक्षीदाराशी उलट तपासणी करायची?
जबाबदार पोलीस अधिकारी आहेत, त्यांना प्रश्न विचारायलाच पाहिजे.
Okay, proceed.
Thank you madam. देवा शपथ खरं सांगेन, खोटं सांगणार नाही अशी शपथ घेतली तुम्ही आता?
आता तसा नियमच आहे मॅडम, म्हणून घेतली.
बर बर, मग आता शपथ सुटली म्हणा.
म्हणजे नाही, असं कोड्यात बोलू नका, आपण लई स्ट्रेट माणूस आहे बरं का.
अहो, तुम्हाला जे खरं वाटतंय ते बोलता यावं म्हणून म्हटलं शपथ सुटली म्हणा.
हे काही कळलं नाही बुवा आपल्याला.
नाही, कसं आहे, शपथ घेतल्यामुळे तुम्हालाच प्रॉब्लेम होणार आहे.
अ, नमस्कार, माझं नाव धनश्री संजय धुरी. अ, या नाटकात मी वैजयंतीमाला हे कॅरेक्टर प्रेझेंट करते.
अ, नमस्कार, माझं नाव ऋतिका चाळके. सेम आम्ही एकाच नाटकामध्ये एकच पात्र प्रेझेंट करतो आहे, वैजयंती माला. या.
हॅलो, माझं नाव प्रतिभा वाले आणि नाटकाबद्दल सांगायचं झालं तर आमच्या नाटकाचं नाव आहे गंगा यमुना सरस्वती. हे नाव ऐकले की आपल्या डोळ्यासमोर नद्यांची नावं येतात. नद्यांची नावं म्हणजे जिवंत प्रवाह. तर त्याप्रमाणेच आमचं नाटक आहे प्रवाही, हसतं खळाळतं. तर हे नाटक बघायला तुम्ही जरूर या.
अ, नमस्कार, मी धनश्री पाटील. स्मृती देवस्थळी हे कॅरेक्टर मी ह्याच्यात साकारते आहे. ह्या कॅरेक्टरबद्दल सांगायचं म्हटलं तर आत्ताच्या जगातली मुलगी जी खूप तुम आत्ताच्या जगातली मुलगी म्हटलं की कसं फॅशनेबल येतं, very talented, very ambitious, passionate अशी ती मुलगी आहे. पण तिच्या तिच्यासोबत काय होतं किंवा काय घडतं हे तुम्हाला नाटक बघायला आल्यावरतीच कळेल. आणि सगळा कोर्टरूम ड्रामा कसा घडतो, का घडतो, आणि त्यात गंगा यमुना सरस्वती कोण आहे हे सगळं जाणून घेण्यासाठी तुम्हाला हे नाटक बघायला यावं लागेल. आणि त्याशिवाय नाटकातल्या गमती जमती सांगायचं म्हटलं तर आम्ही ह्या पाच जणी वेड्यासारख्या मस्ती करत असतो आम्ही सगळ्या एकत्र बसून. आणि जेवढी म्हणजे ह्या नाटकात म्हणजे एक जॉनर तुम्हाला पर्टिक्युलर असं बघायला नाही मिळणार. सगळं बोलतो ना, सगळ्या चांगल्या गोष्टींचं एक चांगलं मिक्सचर, एक लोणचं आहे हे नाटक. चटपटीत पण तेवढंच कॉन्सन्ट्रेशनने बनवलेलं अशा प्रकारचं हे नाटक आहे. तर तुम्हाला बघायला नक्कीच आवडेल. खूप नवीन नवीन गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील, पण तेवढंच तुमच्यासाठी हे रिलेटेबलही असेल की अरे हां, अशा गोष्टी घडू शकतात, खरंच घडतं का, असे सगळे प्रश्न पड पडणारे हे नाटक आहे. तर नक्की बघायला या, मी असंच सांगेन.
अ, नमस्कार, माझं नाव भक्ती तारलेकर शेठ. य- गंगा यमुना सरस्वती या नाटकात मी नानी देवस्थळी, नेहा देशमुख आणि अ, ज्योत्स्ना करंदीकर हे तीन रोल जे आताच ॲड झालं आहे, हे तीन रोल मी करते आहे.
जो.
वेगवेगळ्या जॉनरचे रोल आहेत. अ, नानी देवस्थळी थोडीशी एजेड आहे, थोडीशी नाही, बऱ्यापैकी एजेड आहे. <laughs> आणि अ, नेहा देशमुख ही अ, अल्लड तेवीस चोवीस वर्षांची मुलगी आहे, जी अगदीच अ, खूप भोळी भाबडी आहे, अ, देशमुख घराण्यातली आहे वगैरे. आणि
थांबा माय लॉर्ड, माझी उलट तपासणी अजून संपलेली नाहीये. कोर्टाला मला काही महत्वाचे कागदपत्र सादर करायचे. एरंडे साहेब, त्याची एक प्रत खास तुमच्यासाठी पण आहे, प्लीज नजरेखालून घाला. राधानगरी धरणालगतची वीस एकर सुपीक जमीन तुमच्या भावाच्या नावावर आहे. Your honour, सातबाराची प्रत बघा. एरंडे साहेब, आपण पण बघा.
हो.
आता ही खरं तर तुमचीच जमीन आहे असं मी नाही, बाहेर लोक किंचाळतात. एकरी पंधरा लाख म्हटलं तरी तीन कोटी एवढी किंमत होते या जमिनीची.
हॅलो, नमस्कार. VeryFirstTale या माध्यमातून मी गणेश रेवडेकर तुमच्यासमोर येताना मला खूप आनंद होत आहे. नाट्यरसिक हो, माझं नवीन नाटक येत आहे गंगा यमुना सरस्वती. या नाटकाचे लेखक आहेत राजेंद्र मोहाडीकर आणि दिग्दर्शक आहेत पुरुषोत्तम बेर्डे. तर या नाटकाच्या दरम्यान मी पुन्हा एकदा आपल्याला गंगा यमुना सरस्वती या नाटकातलं स्वामी या व्यक्तिरेखेद्वारे पुन्हा एकदा मी भेटायला येणार आहे. तर मला खूप आनंद होईल जर तुम्ही आपल्या जवळच्या नाट्यगृहात येऊन हे नाटक पाहिलं आणि आमच्या कामाला दाद दिलीत तर मग आम्हाला खूपच आनंद होईल.